राऊत साहेब आपण तातडीने ही जी वेदना आहे ही वेदना अनेक आता ठसठसते आणि अवघ्या वीस दिवसामध्ये तिसरी घटना घडली कुमशेतला परवा जोंदर तालुक्यामध्ये साडेसात वर्षाचं लेकरू गेलं त्यानंतर पेपर खेळला आमची शिवन्या गेली आणि आज या माऊलीला जीव गमावावा लागला हे अवघ्या वीस दिवसात तीन घटना घडतायत ही सातत्यानं मागणी आहे की राज्य आपत्ती ही घोषित करावी ही जिल्हा आपत्ती घोषित आहे पण केरळच्या धर्तीवर ही राज्य आपत्ती घोषित करणं गरजेचं आहे दुसरी एक भावना आम्हा सगळ्या ग्रामस्थांची ही होतीये का तिकडे मुंबईत कबूतरखाने बंद झाले तर कबुतरांसाठी मान्य मुख्यमंत्री महोदय चार दिवसात बैठक घेतात बिबट्याचे आतापर्यंत साहेब आजचा पंचावन्नावा बळी आहे पंचावन्नावा पंचावन्न जणांचे जीव गेल्यानंतर सुद्धा मान्य मुख्यमंत्री मोदयांना आपण शासनात प्रशासनात आपल्या माध्यमातून एक ठोस कृती आराखडा व्हावा यासाठी महत्वाची गोष्ट आहे परवा आपली पिंपरखेडची घटना घडल्यानंतर मान्य पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली त्यावेळी मान्य पालकमंत्री महोदयांनी जो काही निधी लागेल जे काही पिंजरे लागतील या सगळ्या गोष्टी तातडीनं द्या अशी सूचना केली त्याच्यावरची अंमलबजावणी लवकरात लवकर होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबरीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी ही विनंती आहे की माणिक डोच बिबट निवारा केंद्र जे आहे याची आता कॅपॅसिटी संपलेली आहे तुमच्याकडे फॉरेस्टच्या जागा उपलब्ध आहेत नसबंदी होणार त्याला आणखी पॉप्युलेशन कंट्रोल व्हायला वेळ लागणार पण तोपर्यंत तो तुम्ही चौदा सोळा फुटाचं कंपाऊंड करून त्यामध्ये जास्तीत जास्त ग्रेझिंग लँड तयार करून त्यामध्ये जास्तीत जास्त बिबटे पकडून सोडा तुम्हाला बिबट मुक्त जर करायचं असेल तर ता त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही तुम्ही कुठलाही कायदा का त्याच्या नैसर्गिक अधिवासातच बिबट्याला ठेवताय बिबट्याचा कायदा मोडणार नाही आणि जिल्हाधिकारी महोदय म्हणून राऊत माझी आपल्याला विनंती आहे की यामध्ये सगळ्या कंपन्यांचे सी एस आर पूल करून आपण याच्यावर एक पर्याय काढा जर हजार बाराशे बिबटे असतील तर एक या पद्धतीचे एक मोठं निवारा केंद्र ज्यामध्ये दोनशे चारशे बिबटे एकत्र एका एका भागातले सोडले जातील आणि हे आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये करावं लागेल तर जीव वाचतील कारण ऊस घेणं आम्ही थांबवू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळं याचवर लवकरात लवकर आपण तोडगा काढावा मान्य जिल्हाधिकारी महोदयांबरोबरची जी बैठक असेल जशी जुन्नरला आपण एक बैठक घेतली सगळे सरपंच उपसरपंच यांच्या उपस्थितीमध्ये आपण जशी जुन्नरला बैठक घेतली तशी इथे सी सी एम साहेब असतील जिल्हाधिकारी महोदय असतील आणि जी सगळी आमची ग्रामस्थांची जी मागणी आहे यामध्ये मान्य वनमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी सुद्धा उपस्थित राहावं कारण लोकांच्या ज्या भावना आहेत या त्यांच्यापर्यंत त्याच्या पद्धतीने जर पोहोचल्या तर त्याच्यावरच्या जे मेजर्स आहेत ते तातडीनं घेतले जातील एवढी माझी आपल्याला आमच्या सगळ्या ग्रामस्थांकडून विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रश्न आता मार्गी लागला पाहिजे किंवा जसं पत्रकार महोदय म्हणाले त्या पद्धतीनं नाहीतर ना हे अर्थकारणावर आलंय हे जीवावर आलंय आणि त्यामुळे तुमच्याकडून या सहकार्याची आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे धन्यवाद असेल पटोला असेल किंवा सगळ्या ग्रामस्थांनी आज दिशी इशारा आपण या ठिकाणी दिलेला आहे की इथून पुढच्या काळामध्ये जर सक्षम अधिकाऱ्याच्या नियोजनाखाली म्हणजेच कलेक्टर साहेबांच्या नियोजनाखाली बैठक ला लावली नाही आणि त्यामधनं या या भागामध्ये घडणाऱ्या घटनांसाठी काय उपाययोजना करता येईल याचा निर्णय जर त्या ठिकाणी घेतला नाही तर येत्या दहा दिवसानंतर आपल्या सगळ्यांचा मोर्चा हा कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवर असेल ते या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी सांगतो